जे एक दुबारा दुबार सूचना आम्ही करणार आहे पंचवीस ऑक्टोबरला. आता प्रथम प्रसिद्धी फिफ्टीन्थ ऑक्टोबर ती ट्वेंटी फिफ्थ ऑक्टोबरला होणार आहे. ही हे जे कार्यक्रम आहे आपल्याला सगळ्यांना आम्ही लेखी देणार आहोत. सहा नोव्हेंबर पर्यंत हे सगळी जे आहे ते आम्ही फॉर्म नंबर नाईन्टीन मध्ये जे घेतलेले आहे ते मतदारांना ते दाखवा ना. पीपीटी कशाला गेले आहे तुम्ही?
प्रोग्राम लावा आणि मग फॉर्म नंबर एकोणीस दाखवा.
महत्वाच्या गोष्टी आहे आता की हे सगळी जे यादी आम्ही इलेक्टोरल रोल प्रसिद्ध करणार आहोत तो कोणत्या डी नोवो म्हणजे नव्याने तयार होणार आहे. तर जरी मागे लोक याचे हो अमरावतीचे मतदार अमरावतीचे शिक्षक मतदारसंघासाठी आज निवडणूक आयोगाने कार्यक्रम पुढचे वर्षासाठी जाहीर के केलेला आहे. आणि ह्यामध्ये जे फॉर्म नंबर नाईन्टीन मध्ये सगळे जे शिक्षक आहे त्यांना फॉर्म नंबर नाईन्टीन मध्ये ॲप्लिकेशन करायचे आमच्या कडे. तो ॲप्लिकेशन जे आहे तो सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची वेळ दिलेली आहे आणि तिचे नंतर त्यावर हरकती आणि सूचनाचा वेळ देण्यात आलेला आहे. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला आम्ही प्रारूप मतदार यादी तयार करणार आहे आणि तिची प्रसिद्धी जी आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला होणार आहे. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत त्यावर दावी व हरकती आमचे ऑफिसमध्ये, डिस्ट्रिक्ट कलेक्टर्सच्या ऑफिसमध्ये आणि सगळे एस डी ओज यांच्या ऑफिसमध्ये स्वीकार केली जाणार आहे. आणि तिचे नंतर तो दावे आणि हरकतेवर तिची हिअरिंग होईल आणि तिची निकाली काढली जाईल. आणि निकाली झाल्यानंतर पंचवीस डिसेंबर पर्यंत आम्ही परत मतदार यादी फायनल तयार करणार आहोत आणि अंतिम यादी जी आहे ती तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत होतील. आता जरी ही यादी तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला फायनल यादी आमची पब्लिश होणार आहे तरीही मतदारांना नंतर सुद्धा नोंद करता येते. जे नॉमिनेशनची डेट येणार आहे त्याच्या मायनस टेन डेज अगोदरपर्यंत जे मतदार आहे, जर कोणी सुटलेला असेल तर ते ह्यामध्ये नोंदणी करू शकतो. ह्यामध्ये जे एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो आहे की जे जे सेकंडरी स्कूल्स किंवा त्यांच्यापेक्षा जास्त स्तरची जे शाळा आहे किंवा इन्स्टिट्यूशन्स आहे त्यामध्ये मागचे सहा वर्षामध्ये पैकी तीन वर्ष किमान ज्यांनी सर्व्हिस दिलेली असणारे जे शिक्षक आहे, they are eligible for these elections to be registered as voters. तर त्याची त्या सगळ्यांनी आता हे जे यादी आम्ही करतोय, मतदार यादी, तो नव्याने करत आहोत. म्हणजे अगोदर जर तुम्ही मागच्या वर्षी वोटर होतो तरी तुम्हाला नव्याने हे फॉर्म नंबर नाईन्टीन भरावं लागेल. हे खूप महत्त्वाची गोष्टी आहे. तर जे जे काही एलिजिबल अध्यापक आहेत त्यांनी सगळ्यांनी हे फॉर्म नंबर नाईन्टीन, त्याच्यासोबत एक प्रमाणपत्र आहे, त्यांचे जे हेड ऑफ the institution आहे जिथे ते शिक्षण करतात तिथे तिकडचे जे एच ओ डी आहे त्यांनी तो त्यांच्या शिक्केने प्रमाणित करून ते दिली पाहिजे की हे आमच्याकडे शिक्षक आहेत आणि त्यांची कालावधी काय आहे. ते प्रेसमध्ये आम्ही ते दोन्ही प्रमाणपत्र आणि नमुना उन्नीस एकोणीस ते प्रदर्शित केलेले आहे. आयोगाची वेबसाईटवर सुद्धा हा उपलब्ध आहे. तर त्याच्याशिवाय आम्ही सगळे जे एच ओ डीज आहे त्यांना सुद्धा आपल्या माध्यमातून मी हे विनंती करू इच्छिते की आपल्याकडून जे योग्य शिक्षक आहे त्यांच्याही प्रमाणपत्र फक्त आम्हाला प्राप्त झाला पाहिजे. आणि जर असं कुठेही आढळून आलं की जिथे एच ओ डीने जे त्यांच्याकडे शिक्षक नव्हते किंवा एलिजिबल नव्हते त्यांनी ते प्रमाणित करून जर आमच्याकडे पाठवला आणि ते गोष्टी आढळून आली तर कायद्याप्रमाणे त्यांच्या विरुद्ध कार्यवाही आम्ही करण्यात येणार आहोत. तर.